आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील तीन हुतात्मा क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना देशाची आदरांजली. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रयागराजच्या धर्तीवर विशेष प्राधिकरण स्थापन करून विकास आराखडा राबवण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. दिल्ली उच्च न्यायालयातल्या वादग्रस्त न्यायाधीशांच्या चौकशीसाठी 3 सदस्यांची समिती स्थापन. आणि खेलो इंडिया पॅरागेम्स नेमबाजी स्पर्धेत महाराष्ट्राच्या सागर बाळासाहेब कातळे याला 10 metre air rifle prone mixed SH1 प्रकारात सुवर्णपदक. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातले तीन वीर क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना संपूर्ण देश आज श्रद्धांजली वाहत आहे. 1931मध्ये आजच्याच दिवशी लाहोरच्या मध्यवर्ती तुरुंगात या तीन वीरांना फाशी देण्यात आली होती. या दिवसाचं शहीद दिन म्हणून स्मरण करण्यात येतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या तिन्ही वीरांना श्रद्धांजली वाहिली आहे. समाजमाध्यमावर मोदी यांनी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्या बलिदानाचं स्मरण केलं आहे. स्वातंत्र्य आणि न्यायासाठी या क्रांतिकारकांनी दाखवलेलं दुर्दम्य साहस आणि सर्वोच्च बलिदान देशवासियांना प्रेरित करेल, असं प्रधानमंत्री मोदी म्हणाले. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज मुंबईत राजभवन इथं क्रांतिकारक हुतात्मा भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या प्रतिमांना पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. राजभवनातले अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहीद दिनानिमित्त आज सकाळी नाशिकच्या शासकीय विश्रामगृहात भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी समाजमाध्यमावर या हुतात्मा क्रांतिकारकांना अभिवादन केलं. याशिवाय नवी मुंबई महानगरपालिकेत आणि नाशिकच्या आरोग्य विज्ञान विद्यापीठातही आज शहीद क्रांतिकारकांना आदरांजली वाहण्यात आली. नवी दिल्लीच्या महाराष्ट्र परिचय केंद्रातही शहीदांना अभिवादन करण्यात आलं. जगातली पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था या नात्यानं भारतानं आंतरराष्ट्रीय ऊर्जा क्षेत्रात व्यापक संबंध स्थापन करायला हवेत, असं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल केलं. मुंबईत एका माध्यम संस्थेच्या कार्यक्रमात ते बोलत होते. गेली अनेक दशकं जागतिकीकरणाच्या फायद्यांबद्दल बोलल्यानंतर जग आज औद्योगिक धोरणं, निर्यातीवरील नियंत्रण आणि टॅरिफच्या युद्धासारख्या परिस्थितीशी झगडत आहे, असं ते म्हणाले. भारताचं स्थूल देशांतर्गत उत्पादन गेल्या 10 वर्षात 105% वाढीच्या दरानं दुप्पट झालं आहे. देशाचा GDP 2015मध्ये 2100 अब्ज डॉलर होता, तो 2025मध्ये 4300 अब्ज डॉलर झाला आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं ही आकडेवारी जाहीर केली आहे. अमेरिका, चीन, जर्मनी आणि जपाननंतर GDPच्या बाबतीत भारत आता जगातला पाचवा सर्वात मोठा देश बनला आहे. भारत लवकरच जपानला मागे टाकेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं कुंभमेळ्याची पूर्वतयारी वेगानं करण्यासाठी कुंभमेळा प्राधिकरण स्थापन करण्यात येत असून प्रयागराजच्या धर्तीवर लवकरच कायदा करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
नाशिकमध्ये आज फडणवीस यांनी कुंभमेळा तयारीचा आढावा घेतला. त्यानंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. कुंभमेळ्याची तयारी वेगानं सुरू असून त्र्यंबकेश्वर विकास आराखड्याला मान्यता दिली आहे. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या शुद्धीकरणासाठी खासगीकरणातून कामे करण्यात येणार असून पुढच्या महिन्यात या कामाला सुरुवात होईल असं त्यांनी सांगितलं. कुशावर्त तीर्थाचं पाणी शुद्ध करण्यासाठी नगरपालिकेनं तयारी केली असून त्यांना लवकर कामं करण्याच्या सूचना देण्यात आल्याचं फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या समवेत कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे उपस्थित होते. दरम्यान यापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्र्यंबकेश्वर येथे भेट देऊन कुशावर्त तीर्थ तसंच त्र्यंबकेश्वर मंदिराला भेट दिली आणि विधिवत पूजा केली. तसंच विविध आखाड्यांच्या साधू महंतांशी संवाद साधला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला यंदा 100 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन केल्याची माहिती संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी दिली आहे. बेंगळुरू इथं आज झालेल्या संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधींच्या 3 दिवसीय राष्ट्रीय सभेच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. या निमित्तानं औपचारिक उत्सव आयोजित केलेला नाही. यंदा विजयादशमीपासून विविध कार्यक्रम सुरू होतील असंही ते म्हणाले. वेव्ज यंग फिल्ममेकर स्पर्धेसाठी देशभरातून 1300पेक्षा जास्त स्पर्धकांनी नावनोंदणी केली आहे. यातल्या 20 स्पर्धकांची अंतिम यादी निवड झाली आहे. अमोल गुप्ते आणि चैतन्य चिंचलीकर यांचं मार्गदर्शन तसंच विस्लिंग वूड्स इंटरनॅशनलची मदत या स्पर्धकांना मिळणार आहे. विस्लिंग वूड्स इंटरनॅशनलमध्ये मार्गदर्शन तसंच प्रशिक्षण दिलं जातं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र ww.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरी बेहिशोबी रोख रक्कम सापडल्याप्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयाच्या अंतर्गत चौकशीचा अहवाल सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर काल रात्री उशिरा प्रसिद्ध झाला. या अहवालात छायाचित्र आणि चित्रफितींचाही समावेश आहे. या प्रकरणी न्यायमूर्ती वर्मा यांचं स्पष्टीकरण सर्वोच्च न्यायालयानं प्रसिद्ध केलं. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी वर्मा यांच्यावरच्या आरोपांच्या चौकशीसाठी 3 सदस्यांची अंतर्गत चौकशी समिती स्थापन केली असून न्यायमूर्ती वर्मा यांना कोणतंही न्यायालयीन काम देऊ नये असे निर्देश दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना दिले आहेत. जीएसटी कायद्याचं पालन करताना झालेल्या चुकांमुळे करदात्याला भुर्दंड बसू नये यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं अभय योजना सुरू केली आहे. पात्र करदात्यांना येत्या 31 मार्चपर्यंत या योजनेचा लाभ घेता येईल असं वस्तू आणि सेवा कर विभागानं कळवलं आहे. जीएसटी कायदा नवीन असल्यानं त्याचं पालन करताना किंवा कर भरणा करताना करदात्यांकडून चुका झाल्यास किंवा वस्तू आणि सेवा कर संबंधित विवाद प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी या योजनेचा लाभ घेता येऊ शकेल. आवश्यक स्पष्टीकरण किंवा मदतीसाठी आपल्या नोडल क्षेत्रीय जीएसटी अधिकाऱ्याशी संपर्क साधावा असं आवाहन वस्तू आणि सेवा कर विभागानं केलं आहे. रासायनिक खतं, कीटकनाशकं, शेतीची अवजारं यांच्यासह शेतीसाठीच्या आवश्यक वस्तूंवरचा जीएसटी कर रद्द करावा किंवा त्याचा परतावा द्यावा अशी मागणी अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकडून होत आहे.
कृषीसंबंधी वस्तूंवर 5 ते 28 टक्क्यांपर्यंत जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर आकारला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात हेक्टरी जवळपास 15 हजारांची वाढ झाली असल्याचा शेतकऱ्यांचा दावा असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेनं 356 उन्हाळी विशेष गाड्यांची घोषणा केली आहे. लोकमान्य टिळक टर्मिनस हुजूर साहेब नांदेड, मुंबई नागपूर करमळी तिरुवनंतपुरम, पुणे नागपूर आणि दौंड कलबुर्गी दरम्यान या गाड्या चालवण्यात येणार आहेत. काही अनारक्षित गाड्या वगळता बाकीच्या गाड्यांचं आरक्षण उद्यापासून खुलं होणार आहे. नवी दिल्लीत सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरागेम्सच्या नेमबाजी स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या सागर बाळासाहेब कातळे यानं 10 metre air rifle prone mixed SH1 प्रकारात सुवर्णपदक मिळवलं आहे. मोना अग्रवाल हिनं या रौप्य तर दीपक सैनी यानं कांस्य पदक जिंकलं आहे. काल भारताची पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेती अवनी लेखरा हिनं महिलांच्या 10 metre air rifle standing SH1 प्रकारात सुवर्णपदक पटकावलं होतं. इंडियन प्रीमियर लीग क्रिकेटमध्ये आणखी काही वेळात सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सामना रंगणार आहे. हैदराबाद इथं हा सामना 3:30 वाजता सुरू होईल. राजस्थान रॉयल्स संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. आजचा दुसरा सामना मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात होईल. चेन्नई इथं सायंकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. कालच्या पहिल्याच सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं कोलकाता नाईट रायडर्सचा 7 गडी राखून पराभव केला. अकोला महापालिका प्रशासनानं नायगाव इथल्या डम्पिंग ग्राउंड अर्थात क्षेपणभूमीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याची महापालिकेची योजना आहे. याबाबतीतला प्रस्ताव शासनाकडे लवकरच पाठवला जाईल. पालिका प्रशासनाच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. सायबर फसवणुकीसाठीच्या 1930 या हेल्पलाईनवर आलेल्या 110 तक्रारी 24 तासांच्या आत सोडवून मुंबई पोलिसांनी त्यातून सुमारे 1 कोटी 49 लाख रुपये जप्त केले आहेत. शुक्रवारी या हेल्पलाईनवर विविध प्रकारच्या सायबर फसवणुकीच्या 110 तक्रारी आल्या. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं तात्काळ संबंधित बँकांशी संपर्क साधून पैसे फसवणूक करणाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची प्रक्रिया थांबवली. अशा प्रकारची फसवणूक झाल्यास नागरिकांनी या हेल्पलाईनवर तातडीनं मदत मागावी, असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातले तीन हुतात्मा क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना देशाची आदरांजली. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रयागराजच्या धर्तीवर विशेष प्राधिकरण स्थापन करून विकास आराखडा राबवण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. दिल्ली उच्च न्यायालयातल्या वादग्रस्त न्यायाधीशांच्या चौकशीसाठी तीन सदस्यांची समिती स्थापन आणि खेलो इंडिया पॅरागेम्स नेमबाजी स्पर्धेत महाराष्ट्राच्या सागर बाळासाहेब कातळे याला 10 metre air rifle prone mixed SH1 प्रकारात सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 5 वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.